New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील महात्मा गांधी पुतळा चौक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तब्बल चार तास रंगलेल्या या थरारक स्पर्धेत शिरोळच्या जय हनुमान मंडळाने विजयाची बाजी मारत दहीहंडी फोडली. विजेत्या पथकास मान्यवरांच्या हस्ते एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयांचे पारितोषिक देण्यात आलं. स्पर्धेच्या प्रारंभी मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली अमृत भोसले, संतोष सावंत, मलकारी लवटे आणि आबा जावळे यांच्या हस्ते दहीहंडी पूजन पार पडले. शहर उपाध्यक्ष नितीन कटके यांनी उपस्थितांचे स्वागत केलं. स्पर्धेची सुरुवात शिरोळच्या जय हनुमान मंडळ आणि इचलकरंजीतील स्वधर्म मंडळाने सहा थर रचून केली. यावेळी प्रेक्षकांच्या उत्साहाला ऊत आला होता. सुरुवातीला चाळीस फूट उंचीवर असलेली दहीहंडी नंतर तीस फुटावर घेण्यात आली. अखेर जय हनुमान मंडळाने उत्कृष्ट कौशल्य आणि ताळमेळ दाखवत सहा थरांची भव्य रचना करून दहीहंडी फोडली. ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, तालुका उपाध्यक्ष मनोहर जोशी, कामगार संघ जिल्हा संघटक महेश शेंडे, महिला आघाडीच्या रसिका साळुंके, स्नेहा सुतार, गंगा माळगे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष रोहित कोटकर, प्रथमेश माने, संदीप पवार आदी मान्यवरांसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व हजारो नागरिक उपस्थित होते. स्पर्धेदरम्यान जयघोष, टाळ्यांचा कडकडाट आणि जल्लोषाच्या गजरात वातावरण दुमदुमले होते. दहीहंडी फोडताच मंडळाच्या सदस्यांचा उत्साह ओसंडून वाहू लागला. इचलकरंजीतील ही स्पर्धा केवळ क्रीडा आणि कौशल्याचे प्रदर्शन नव्हे, तर परंपरेशी जोडलेली आणि ऐक्य दाखवणारी ठरली.